Pune Marathi 24 ताज्या घडामोडी. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक आठ मधील उमेदवार मोनिका निलेश पवार व गणेश बालासो कामठे यांनी नामांकन दाखल केले. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस शांततेत आणि नियमबद्ध पद्धतीने सुरू आहे. आज प्रभाग क्रमांक आठ मध्ये निवडणूक प्रक्रियेतील एक महत्त्वाचा टप्पा पार पडला. मोनिका निलेश पवार व गणेश बालासो कामठे यांनी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार अधिकृत नामांकन दाखल केले. निवडणूक प्रक्रियेपूर्वी कार्यक्रमाची सुरुवात निलेश उत्तम पवार यांच्या निवासस्थानातून प्रस्थान करून झाली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिवादन करण्यात आले. संपूर्ण सोहळा शांत, सांस्कृतिक आणि नियमबद्ध पद्धतीने पार पडला. कामठे आळी येथून मार्गक्रमण आयोजित करण्यात आले होते. मार्गक्रमणादरम्यान महिला व पुरुष नागरिकांची उत्साहपूर्ण उपस्थिती दिसून आली. प्रभागात निवडणूक प्रक्रियेबद्दल जागरूकता आणि शांततेत सहभाग दिसून मिळाला. नगर परिषद कार्यालयात अधिकृत नामांकन दाखल मार्गक्रमणानंतर उमेदवार मोनिका निलेश पवार व गणेश बालासो कामठे फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद कार्यालयात पोहोचले व अधिकृत नामांकन अर्ज दाखल केला. संपूर्ण प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार शांततेत व नियमबद्धरित्या पूर्ण झाली. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद शांततेत निवडणूक दोन हजार पंचवीस सुरू असून आजच्या कार्यक्रमामुळे प्रभाग क्रमांक आठ मध्ये निवडणुकीची योग्य रंगत आणि नागरिकांमध्ये सहभागाची भावना दिसून येत आहे. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मधील प्रत्येक अपडेट, ताज्या घडामोडी आणि मैदानातील परिस्थिती जाणून घेण्यासाठी Pune Marathi 24ला फॉलो व सबस्क्राईब करून जोडलेले रहा.